श्री लक्ष्मी देवीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक रूपे अनेक नावे आहेत पार्वती सिंधू कन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी महालक्ष्मीची ओळखली जाते अशा या सर्वानुभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रश्रवा नाव होते तो शूर होता दयाळू दयाळू होता प्रजादक्ष होता त्याला चार वेद सहा शास्त्री अठरा पुराणे याचे ज्ञान होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका राणी रूपाने सुंदर सुलक्षणी होती आणि प्रतिष्ठित होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक क कन्या राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या व राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा एकटाच तो उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटके वस्त्रे वस्त्रेली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गं बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारेचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथे थोडा वेळ आडोशाला थांब मातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडण होत होते नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची मला दया आली अवस्था पाहून मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणार अशी महा श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते, ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघी पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकोनात झाला देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीने म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल का ते व्रत मी करेन नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघाली तेवढंच राणी तारा तारा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उरमटपणे म्हणाली कोण गतू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला हाल हालवून घालवून दिली ती म्हातारी म्हण म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजाकन्या श्यामाबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळू लागली आणि म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली श्यामबालेला ती लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजा कन्या श्याम बाला बालानेही भक्तीभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्याम बालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधार नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्या लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्नपाण्यालाही ती महाग महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच माव मा सुद्धा होता एक दिवस भद्रश्रावाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधराने आदर सत्कार केला काही दिवस जावयाच्या आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हांडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धा धनाने भरलेला हांडा दिला आहे हे ऐकून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात माविना घाईघाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातला धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरत चंद्रिकेला एक एक दिवस काढतात जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरत चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती श्यामबालाने आईकडूनही महा महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली सु लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाले पुढे काही दिवसांनी आई वडिलांनी भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्याबालेने कोळसा भरलेला हांडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे ना व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण शांबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हांडा परत घेतला त्यात मीठ भरले होते तो हांडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरहून काय आणलंस श्यामबालेने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोड दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे कडे मालाधराने चकित हो चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजेच करेल त्याच दिवशी श्यामबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळ्याच पदार्थ आणणे मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग शांबाल्याने पानात थोडे मीठ वाढले आणि अन्न पदार्थात ते मिसळतच बेचव अन्नाला चव आले हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली माला धर धरलाही तिचे म्हणणे पटले जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करील त्यांना श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंत आल्यावर सुद्धा माणसाने ओतू नये नित्यनेमाणे श्रीलक्ष्मी व्रताचे व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करेल श्री महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुपर संपूर्ण ओम महालक्ष्मी नमः